नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज आपण इथे कारलं फ्रायची रेसिपी बघतोय, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर इथे बघा, आता आपण कारली घेतलेली आहेत आणि ही अगदी छोटी छोटी छान अशी देशी कारली आहेत. हां, तर आता बघा ती स्वच्छ धुवून घेतलेली आहेत बरं का. मी स्वच्छ धुवून अगदी मस्त छोटे छोटे काप करून आतलं बिया काढून राऊंड राऊंड गोल दाखवलं तुम्हाला, त्या पद्धतीनं कापून घेतलेली आहेत बघा. आता मी इथे स्क्रीनवरती सगळं जे जे मी मसाले त्याच्यामध्ये वापरले, पीठ वापरलेलं आहे, ते सगळं मी स्क्रीनवरती दिलेलं आहे. तर ते आता सगळं बघा अशा पद्धतीनं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता कुठेही पाण्याचा वापर केलेला नाही आहे. आणि छान असं मिक्स करून घेतल्यावर कडकडीत गरम तेलामध्ये मी छान कारली ही फ्राय करून घेते बघा. अशा पद्धतीनं फ्राय करून घ्यायची. खालच्या बाजूनं छान अशी फ्राय झालेली दिसतात, मग पलटून नंतर बघा इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त कारली आपली फ्राय झालेली आहेत. आवाजही येतोय छान असा, एकदम कुरकुरीत होतात, तेलकट होत नाहीत. इथे तुम्ही बघितलं दुसरी बॅच ही मी काढून घेतलेली आहे. चवीला खूप छान लागतात. अगदीही तुम्ही जेवायच्या वेळी जरी तुम्ही मसाला वगैरे लावून ठेवलं सगळं मिक्स करून आणि नंतर तुम्ही खायला जेव्हा जेवायला बसता तेव्हा तुम्ही करून घेतली तळून तरीही चालू शकतं. आणि गरम गरम आहे तेव्हाच खायची, खूप छान लागतात आणि अगदी 4 ते 5 दिवसही मस्त टिकू शकतात. फ्रीजमध्ये ठेवून आपण नंतर ती खाऊ शकतो. तव्यावरती थोडीशी गरम केली, इथे आवाज ऐकला असेल तुम्ही, किती छान अगदी कुरकुरीत मस्त तयार झालेले आहेत. तर ही आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलवरती लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नंतर भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. आणि आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.